आज आपण मासवण या ठिकाणी आलो आहोत. मासवणच्या ब्रिजच्या ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पालघर जिल्ह्यामध्ये गेले कित्येक दिवस झाले मुसळधार पाऊस पडत आहे आणि जी मासवणची नदी आहे ती दुथडी भरून वाहत आहे. ही वाहत असतानाच काल अचानक तेवीस जूनच्या सुमारास दुपारी जी हाऊसिंग बोट आहे ती अचानक नांगरून ठेवली होती, ती तुटली आणि ती येऊन ना मासवणच्या ह्या ठिकाणी लागलेली आहे. आपण बघू शकतात का ही बोट आहे, ही काल दुपारी बोट लागली होती. त्याच्यानंतर ही बोट काढण्यासाठी आज सकाळी पालघर आपत्ती व्यवस्थापन एन डी आर एफची टीम होती ती सकाळी सात वाजता दाखल झाली होती आणि त्यांच्या अथक प्रयत्नानंतर ही बोट काढून ह्या ठिकाणी लावून ठेवलेली आहे. सुदैवाने ह्या बो-, बोटीमध्ये कोणीही नसल्यामुळे नसल्यामुळे जीवितहानी झाली नाही अशी माहिती एन डी आर एफच्या टीमने आपल्याला दिलेली आहे. आपल्यासोबत पालघर जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचे मेन आहेत, त्यांनाच विचारा आपण मासवण या ठिकाणी आहोत, काय झालं होतं आणि कशाबद्दल. सर, आपका नाम क्या है?
इंस्पेक्टर जी डी ज्वाला दास, मैं यहाँ पालघर में जो हमारी टीम है फाइव बटालियन एन डी आर एफ का, उसका मैं टीम कमांडर हूँ।
हाँ, क्या हुआ था? आपको कब फोन आया था, किसने फोन किया था?
यहाँ पर एक बड़ा बोट था जो कि पुराना बोट था, वो कहीं से बह के आ गया था और यहाँ पर ब्रिज में फंस गया था।
हाँ. हाँ. ओके.
तो उससे जैसे पानी का बहाव ज़्यादा होने की वजह से वो बोट आगे जाता और आगे डैम का जो बांध बना हुआ है उसको वो नुकसान पहुंचा सकता था, या आगे जाके कहीं गांव में भी जो नदी किनारे गांव होता वहाँ पर वो नुकसान पहुंचा सकता था।
हाँ. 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 हम्म.
हम लोग को रात में लगभग दस बजे फ़ोन आया था कि इस तरह की घटना हुई है।
हाँ. हाँ.
तो फिर हम लोग सुबह आए, क्योंकि उसमें कोई जान माल का नुकसान नहीं था और पुराना बोट था, इसलिए रात में उसको इन लोगों ने जिसका बोट था उसने उसको बांध के रख दिया था।
हाँ. हाँ.
फिर मॉर्निंग में हम लोग सात बजे पहुँचे और उसमें हम लोग उतर के और उसमें रस्सी बांध के और ट्रैक्टर की सहायता से उसको खींच के और साइड करके उसको एक पैर में बांध दिया गया है, ताकि अब कितना भी पानी का बहाव आएगा तो उस बोट को वो बाहर के नहीं ले जा पाएगा।
हाँ. कितने जन थे आप?
हम लोग पच्चीस जन आए हुए थे।
हाँ, अभी हुआ आपका सब काम?
हाँ, अभी जस्ट ख़त्म हुआ है तो अभी हम लोग जा रहे हैं वापस.
अ, मतलब आपत्ति व्यवस्था जब होता है कौन से मतलब दुर्घटना, तभी कौन से नंबर पे फ़ोन करना चाहिए आम आदमी ने?
हम्म। देखिए, हम लोग का यहाँ जो पालघर में हमारी एक टीम है, हमारी पूरी बटालियन पुणे में हमारा हेडक्वार्टर है, तो हमारी एक टीम पालघर में रहती है, वहाँ का कंट्रोल रूम का नंबर है जो कि यहाँ पर डी डी एम ओ साहब को दिया हुआ है और बाकी डी डी एम ओ के द्वारा हर जगह दिया गया है.
हाँ. हम्म. हाँ. हम्म.
तो अगर कहीं पर किसी भी तरह का आपदा आता है तो वो डी डी एम ओ के द्वारा हम लोग को पॉइंट मिलता है और हम लोग दस से पंद्रह मिनट में पहुँच जाते हैं घटनास्थल पर.
जब आए थे आप तभी को, मतलब कोई साहित्य लेके आए थे कुछ क्या, मतलब बोट निकालने के समय सामान?
सामान हाँ, सामान हम लोग का ये जो आप गाड़ी देख रहे हैं सामने, इसमें पूरा सामान भरा हुआ है, चाहे वो एफ डब्ल्यू आर का ऑप्स हो या सी बी आर एन का ऑप्स हो या बिल्डिंग कोलैप्स का ऑप्स हो, सारा सामान इस गाड़ी में पूरा भरा हुआ है.
हाँ. हाँ. हाँ.
तो जैसे कि हम लोग के पास रस्सा रहता है, गैस कटर है, या उसको निकालने के लिए हमको जिस चीज़ की भी आवश्यकता पड़ी वो हमारे पास सामान अवेलेबल रहता है, सब चीज़ के लिए सामान है.
सर, तुमचं नाव काय?
अ, मी माझं नाव सचिन शेळके.
हां.
अ, मी फाईव्ह एन डी आर एफमधून आहे, रेस्क्युअर आहे.
अ, काय बोलणार आजच्या संदर्भामध्ये किंवा बघायला गेलं तर पालघर जिल्ह्यामध्ये आता आपत्ती व्यवस्थापन सुरूच झालेलं आहे, पावसाळा सुरू झालेला आहे, त्याबद्दल काय बोलणार तुम्ही?
अ, मॅडम, आत्ता जे जशी ना ब- पहिल्यासारखी परिस्थिती राहिलेली नाही आहे.
हां.
त्यामुळे काय म्हणते की ज्यावेळेस अ, म्हणजे काही असे जागे ज स्पॉट आहेत की जे जिथे ना ब- ब- फार अ, म्हणजे दक्षता घेण्याची फार गरज आहे.
हां.
ब्रिज झाले किंवा अशी जागा आहेत ज्या कंडिशनमध्ये काय होतं की मा- माणसांना ते तिथं केअरली हे करत नाही आहेत. त्यामुळं वाहतूक वगैरे ना भरपूर येते, अवजड वाहनं वगैरे ज्या कमजोर पूल झाल्या त्याची हे करून आहे ना व्यवस्थित हे करून मग ह्यांनी केलं पाहिजे. आणि
ही बोट अ, कधी म्हणजे अटकलेली होती आणि तुम्हाला रात्री फोन आले होते, तुम्ही सात वाजता आले, त्याच्यानंतर तुमची प्रोसिजर कशी राहिली?
आम्हाला जोपर्यंत कन्फर्मेशन मेसेज मिळत नाही तोपर्यंत आम्ही म्हणजे येत नाही.
हां.
आम्हाला जोपर्यंत वरून आदेश मिळतात त्यावेळेस आम्ही लगेच निघतो.
हां. हां.
पंधरा मिनटात आम्ही लगेच तिथून जागा सोडतो. आम्ही आमच्या जागेवरून लगेच इकडे मूव्ह करतो आम्ही पंधरा मिनटात.
हां. पंधरा मिनटात. ओके. अ, मासवण नदीला पाणी पण जास्त होतं, मग किती तास लागले तुम्हाला बोट हे करत असताना, काढताना?
बोट काढताना कमीत कमी आम्ही बघा सकाळी साडे स म्हणजे साडेपाच वाजता आलो होतो इथे, म्हणजे पावणे सहा वाजले होते तसे पोचायला इथे.
हां. हां. हां.
आणि मग आम्ही त तरी बघा आता किती वाजलेले आहेत त्यानुसार आम्ही दोन अडीच तास कंटिन्यू आम्ही हे केले आहे.
जेव्हा बोट काढत असताना अडथळे आले का तुम्हाला?
अडथळे आले ना, कारण काय होतं पाण्याची लेवल थोडी न खाली गेली होती, तर बोटीवरती उतरायचं होतं, बोटमध्ये उतरून खाली रस्सी बांधायची होती, ते ते एक रेस्क्यू होती आपल्यासाठी.
हां. हां. नक्की बोट कुठे होती? ब्रिजच्या खाली होती का कुठे होती?
ब्रिजच्या खाली होती, बरोबर.
ब्रिजच्या खाली होती.
हां
म्हणजे जर तिथे पाणी जास्त आलं असतं तर पुढे जाऊन ना प्रॉब्लेम झाला असता का ब्रिजला?
हां प्रॉ नाही, ब्रिजला एवढं काही हे झालं नसतं, कारण ब्रिज हे बोट जुनी झालेली आहे, त्यामुळे काय होतं जरी जास्त जरी खाली गेली असती ना तर ती बोटीच्या वरचा हिस्सा तुटला असता आणि मग ती बोट पलटी वगैरे झाली असती आणि पुढे जे रोड आहे ना तो पुढचा कच्चा ब्रिज आहे तो तुटला असता किंवा त्याचं नुकसान झालं असतं थोडंफार.
हां. हां. तुटला असता. हां. हां. ओके. ही बोट कुठली आहे हे तरी माहिती पडलं आहे तुम्हाला? म्हणजे एक अंदाज?
ॲक्च्युली आता ते ते जे इथले अधिकारी आले होते त्यांनी आता त्याचं चा पाहणी केलेली आहे की चौकशी करत आहेत की कुठली बोट आहे ते, आणि जसे कळेल तसे ते सांगतील.
हां हां ओके. काल दुपारच्या सुमारास जी हाऊस बोट आहे ती बोट ह्या मासवणच्या इथे लागल्यामुळे आपण बघू शकता तर ज्या महावितरणाच्या तारा आहेत त्या तारासुद्धा तुटलेल्या आहेत आणि मासवण या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर आहे, हे ट्रान्सफॉर्मर आहे. ह्या हाऊस बोटमुळे तारा तुटल्यामुळे आजूबाजूच्या एरियाची लाईटसुद्धा गेलेली आहे. म्हणजे एकंदरीत बघायला गेलं तर ह्या बोटमुळे ह्या महावितरणाच्या तारासुद्धा तुटलेले आहेत. मग हा बोट मालक ह्या जेव्हा घटना घडत असतात तेव्हा कुठे असतो असा प्रश्न पडलेला आहे. आणि आता महावितरणाचे जे कर्मचारी आहेत, कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणारे आहेत, ते आपण बघू शकतात का ह्या ठिकाणी पूर्ण ही माणसं आहेत, ही कामाला ह्यांनी सुरुवात केलेली आहे. आज सकाळी साडेनऊ वाजल्यापासून हे इथे आलेले आहेत आणि इथे कामाला सुरुवात केलेली आहे. हे जे पूल झा जुने झालेले आहेत ते ह्या ठिकाणी नवीन टाकून इथे काम सुरू केलेलं आहे. एकंदरीत बघायला गेलं तर ह्या बोटीमुळे इथल्या महावितरणाच्या ताराही तुटलेल्या आहेत, म्हणजे ह्या बोटीमुळे नुकसान सुद्धा झालेलं आहे. ही बोट कुठून आली होती आणि ह्या बोट मालक मालक कोण आहे ह्याचा पोलीस प्रशासन शोध घेत आहे. तसंच बोट बघायला गेलेली आहे, बघायला गेलं तर पूर्ण आपल्याला गंजलेली अवस्थेमध्ये दिसते. म्हणजे ही बोट आहे ही खूप जुन्या वर्षाची आहे असंच एकंदरीत आपल्याला बघायला मिळतंय. पोलीस प्रशासन ह्या मालकाचा, बोट मालकाचा शोध घेत आहेत. कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Aras, news police reporter, Masvan. काय मॅडम, कोण आहे बाई? चल.